हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज बरेच मुला मुलींनी विचारलेले प्रश्नाबद्दल आपण बोलणार आहोत. त्यांचा प्रश्न आहे, लग्न हे कंपल्सरी आहे का, मॅन्डेटरी आहे का, लग्न करायलाच पाहिजे असं आहे का? आम्हाला लग्न करायचं नाही आहे, आई वडील आमचे खूप आग्रह करतात, ह्याच्याबद्दल जरा डीपमध्ये बोला ना मॅडम म्हणून. ओके, ठीक आहे. मला माहीत आहे तुम्हाला का लग्न नको वाटते हे. मुलींना पण वाटते, त्यांच्या मैत्रिणी सांगतात लग्न होऊन आल्यावर एवढा त्रास होतो बाबा, सासरी अमुक करून यावं लागते, घरात त्या आई डबा हातात द्यायची, सासरी आल्यावर जबाबदारी पडते, मग मुलं बाळं झाले की रात्र जागावी लागते, अमुक तमुक सगळं सांगतात. तर ऐकून बाकी मुलींना वाटते नको बाई लग्न. हां, आणि मुलांची तरी कंडिशन आणि वेगळीच. काही मुली लग्न झाल्यावर जरा आपले मनासारखं झालं नाही की नवऱ्यावर म्हणतात डवरी केस घालतो, अमुक घालतो, तुम्हाला सगळ्यांना जेलमध्ये घालतो, खोटं खोटं बोलतात, खोटे आरोप करतात आणि ह्याच्यामुळे अतिशय मनस्ताप होतो. काही मुलं तरी तेवढ्यासाठी नोकरी सोडतात, कुठेतरी कुठले तरी राज्यात जाऊन नोकरी करत राहतात, का हा त्रास नको म्हणून. हे सगळं बाकी आपले मित्रमैत्रिणींचं बघून हल्लीचे मुला मुलींना वाटायला लागले लग्न नको बाबा, लग्न म्हणजे त्रास आहे, हं? आमचं आयुष्याचं एकदम काय म्हणेन मी, काही मुलांनी लिहिले वाटोळं होऊन जाते म्हणून हा शब्द लिहिलेला आहे, त्यामुळे लग्न नको आहे असं तुम्हाला वाटते. नो डाऊट प्रत्येकाचे लग्नात लग्नाचे आधीचं काळ आणि लग्नानंतरचे दिवस हे खूप दिवस रात्रीचा फरक आहे. कंप्लीट तुमचं जीवन बदलते. आता हे जीवन कसं बदलते? तुम्हाला चांगला साथीदार मिळाला की तुमचं आयुष्य खूप छान होऊन जाते, आनंदी होऊन जाते. तुम्हाला वाटते हो लग्न करायला पाहिजे, किती लग्नानंतर आनंद आहे असा. तर साथीदार तुमचा चांगला मिळाला नाही, तुम्हाला त्रास द्यायला लागला, ते तुम्हाला वाटते कशाला मी लग्न केलं, नको होतं लग्न करायला, असं वाटत असते. म्हणजे हे आपल्याला जसा साथीदार भेटतो म्हणजे ninety percent of your happiness or sorrow depends on the partner whom you marry.
मग आता लग्न करू नको असं हल्लीचे काही मुला मुलींचे विचार आहेत. अहो, आधी मी का करावं ह्याच्याबद्दल थोडंसं बोलते. आता तुमचे आई वडील आहेत, तुम्हाला घरात कोणतरी बोलायला आहे, सगळं आहे, पण कालांतरानं तुम्हाला कोणतरी आपल्याला विचारणारा, जेवलास का, बरं वाटत नाही का, चहा करून देऊ का, असं काही एकमेकांशी सुख दुःखात भागीदार असं जवळचं कोणतरी पाहिजे का नाही? मला वाटते पाहिजे. का म्हणजे we are all human beings and we are social beings. त्यामुळे आपल्याला एकटं असं पुढचं पूर्ण आयुष्य काढायचं हे किती लोकांना बरोबर वाटते, कोणाला नाही वाटत, मला वाटत नाही. मला तरी वाटते आपल्याला कोणतरी जवळचं विचारणारं, हां, बरं वाटत नाही ते ओके, हे घे, गरम चहा करून आणले, चहा घे, औषध घेतलंस का, हे तर विचारणारं, आपल्या जवळचं आपलं म्हणणारं कोणतरी असावं असं माझं मत आहे. आता तुमचं मत असेल, आता तुम्ही यंग आहात, मिळवते आहात, तुमच्या अंगात गरम रक्त आहे, त्यामुळे तुम्हाला वाटते कशाला नको, माझं मी राहू शकतो, मला कोणाची गरज नाही, असं आज तुम्हाला वाटते. पण थोडे वर्षानंतर परिस्थिती अशीच असेल असं नाही, परिस्थिती बदलत जातीये, त्यामुळे ह्याचा पण तुम्ही विचार करावा असं मला वाटते. हे झालं एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्याला तहान भूक लागते, तशी देहाला पण, आपल्या शरीराला पण काही भूक असते आणि हे ही भूक भागवायला अगदी समाज मान्यता दिलेली संस्था म्हणजे लग्न. त्यामुळे पण लग्नाची गरज आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अहो, लहान मुलं कोणाला आवडत नाही? प्रत्येकालाच आवडतात. मग तर आपलं मूल म्हटलं की आणि आपल्याला जास्त आवडते. आपल्या रक्तमासाचं तर मूल असते, त्यामुळे त्या मुलावर आपण किती प्रेम करतो. हां, त्यामुळे आपल्याला आपलं असं पाहिजे अशी प्रत्येकाला अपेक्षा असते. प्रत्येक स्त्रीला मी आई व्हावं असं वाटते आणि प्रत्येक पुरुषाला हे मी बाप व्हावं असं वाटते. हे ते ते वयोनुसार ते ते वयाला तुम्ही आलात की हे वाटत असते. असंच आता आमच्या वयाला कसं आम्हाला वाटते आजी आजोबा असणं किती छान असते, आमची नातवंड किती प्रेमानं येतात, आजी आजी करून बोलतात, हेतना आनंद मिळतो. असं वयाप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी बदलत जातात. तसंच ह्याची सुद्धा तुम्हाला आज न उद्या गरज भासेल. त्यामुळे मला वाटते लग्न करायचं ह्या गोष्टींवर तुम्ही विचार करा. म्हणजे शेवटी निर्णय हा तुमचा आहे. आता जे लोक म्हणतात नाही आम्ही लग्न करत नाही, आम्हाला गरज नाही, ठीक आहे, तुम्ही राहू शकता, पण एक ना एक दिवस तुम्हाला असं वाटणार कोणतरी आपलं असावं आणि तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. आपण हल्ली पेपरला बघतो पन्नास वर्षाची कन्या किंवा पंचावन्न वर्षाचे माणसाला जोडीदार पाहिजे. तुम्ही बघत असाल न्यूजपेपरमध्ये, मॅट्रिमोनियल साईट्समध्ये वगैरे. हे कशासाठी? म्हणजे इथे कोणतरी त्यांना जोडीदाराची, पार्टनरची गरज भागतीये. नो डाऊट ते काही नाही मला करायचंच नाही, राहायचंच असलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आपल्याकडे हल्ली सुंदर वृद्धाश्रम आहेत. हं, आपल्याला कोण बघेल ही हल्ली चिंता नाही आहे. फक्त तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडेंट राहायला पाहिजे. व्यवस्थित पैसे दिले की व्यवस्थित बघणारे उत्तम उत्तम म्हणते मी, फाईव्ह स्टार हॉटेल्ससारखे सुद्धा वृद्धाश्रम आहेत. त्यामुळे ती काही काळजी नाही आहे, म्हातारपणाची काळजी नाही आहे. पण म्हातारपणापर्यंत किंवा आपण आहे आहोत तोपर्यंत आपल्याला कोणाची तरी गरज आहे, कंपॅनियनची.
एवढेसाठी तरी मला वाटते लग्नाची गरज आहे. आता हे सुखकर होण्यासाठी काय करायला पाहिजे ते तुम्ही आधी एकमेकांना समजून घ्या. दोघांनाही पसंती असली, दोघंही ॲडजस्टमेंट करायला तयार असाल का, म्हणजे लग्न म्हणजे मुलगा एका घरातनं आलेला असतो, मुलगी एका घरातनं आलेली असते, त्यांचं environment, the way they have been brought up सगळं वेगवेगळं असते. त्यामुळे ॲडजस्टमेंट ही प्रत्येकाला करावीच लागते, हे लक्षात घ्या तुम्ही. ॲडजस्टमेंट करावीच लागते. आता थोडी जास्त हे फरक असते एवढंच. आणि कोणी परफेक्ट नसतो. मला अमुक अशी मुलगी पाहिजे किंवा मला अमुक असाच नवरा पाहिजे म्हटलं की शक्य नाही. का म्हणजे कोणी शंभर टक्के परफेक्ट नसतो आणि आपल्याला ॲडजस्टमेंट करावी लागते. हे पहिलेपासून तुम्ही मनात पक्क ठेवून घ्यायला पाहिजे, तर तुम्हाला जड जाणार नाही आहे. त्यामुळे मी आज तुम्हाला लग्न का करायला पाहिजे आणि केलं नाही ते काय, हे सगळं सांगितलेलं आहे. शेवटी निर्णय हा तुमचा आहे. का म्हणजे आयुष्य हे तुमचं तुम्हाला जगायचं आहे. अच्छा, have a good day.